आम्ही टेंबे फिरवले, पण सरकारने आम्हाला सांगितलं होतं तुमचा सातबारा कोरा करू, सातबारा कोरा करू, पण सरकारने काय आमचा सातबारा कोरा नाही केला. आम्ही सरकार पुढे आमचं लय कपडे काढतोय. आता तुम्ही म्हणले ती पॅन्ट बी काढतो, परंतु शेतकऱ्याला आमच्या बच्चू भाऊंचा आहे ना लय त्याग नका करू. आमचे बच्चू भाऊ 4-5 दिवसापासून अन्न त्याग करून आंदोलन करताय. का एक त्या प्रहारच्या कार्यकर्त्यासाठी नाही, स्वतःच्यासाठी नाही, सगळ्या अखंड भारताच्या सगळ्या सगळ्या शेतकऱ्यांसाठी आमचे बच्चू भाऊ उपोषणाला बसले. अन्नत्याग 5 दिवसापासून त्यांच्या पोटात अन्नाचा कण नाही, तरी सगळ्या तालुक्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांनी बी सगळ्यांच्यासाठी आमचे भाऊ जीवाचा प्राण करून राहिले. तर सगळ्यांनी इथं कोपरगाव तालुक्यात एकत्र यायला पाहिजे, सगळ्या संघटनेने एकत्र यायला पाहिजे. आणि तुमच्या सरकारपर्यंत तुम्ही शासकीय अधिकारी असल्या कारणाने त्यांच्यापर्यंत सगळ्या आमच्यावाल्या मागण्या बच्चू भाऊच्या पुरवल्या पाहिजे. शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे. दिव्यांगांना 1500 रुपयामध्ये काय होणार आहे, त्यांना 6000 मानधन भेटलं पाहिजे. अहो आम्ही सर्वसामान्य कार्यकर्ते, आमच्या नावावर शेती नाही, बाती नाही, पण आमचा नेता त्या शेतकऱ्यांसाठी भांडतोय, त्याच्यासाठी आम्ही देखील आहे ना आमच्या नेत्याचे अंत नको पाहायला, म्हणून आज आम्ही कोपरगावमध्ये हे सुरुवात केली. शेतकऱ्यांनी देखील हे जागा झालं पाहिजे का तुमच्यासाठी जर वाढतंय तर शेतकऱ्यांनी एकत्र यायला पाहिजे. आणि का आमचे भाऊ स्वतःच्या मनातल्या मागण्या नाही मागती, स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी निवडणुकीपूर्वी जाहीरनाम्यामध्ये बोललेलं आहे का सातबारा कोरा करू, कोरा कोरा कोरा. मग आता तुमचा सातबारा कोरा होईना, तुमच्या आमदार खासदारांचे पगार वाढू राहिले, पण शेतकऱ्याची बाजू आली का तुमचे दुर्लक्ष होत आहे. हीच फक्त निर्दयी सरकारला जाग येण्यासाठी आम्ही हे बच्चू भाऊच्या माध्यमातून आंदोलन करतोय. हर एक कार्यकर्ता अमरावतीला नाही जाऊ शकत, तर म्हणून कोपरगावमधून आम्ही हे पडसाद तालुक्यात ठिकाणी उमटू राहिलो. पण शेतकऱ्यांनी देखील एकत्र यावं आणि आमच्या बच्चू भाऊंना न्याय द्यावा.
प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष तथा माजी मंत्री बच्चू कडू यांनी राज्यातील शेतकरी, बेरोजगार, विद्यार्थी, वंचित आणि सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांसाठी दिनांक 8 जून 2025 पासून गुरुकुंज मोझरी, तालुका तिवसा, जिल्हा अमरावती येथे अन्नत्याग उपोषण सुरू केलं आहे. त्यांच्या 14 प्रमुख मागण्या न्याय्य, संविधानिक आणि अत्यावश्यक असल्यानं सरकारने या मागण्यांचा तातडीनं विचार करावा अशा मागणीचं निवेदन गुरुवारी कोपरगाव तहसील कार्यालय येथे नायब तहसीलदारांना देताना बच्चू कडूंच्या समर्थकांनी चक्क आपले शर्ट काढून नायब तहसीलदार चंद्रशेखर कुलथे यांच्या समोर टाकले. बच्चू कडूंच्या उपोषणाला पाठिंबा दर्शवण्यासाठी कोपरगाव तहसील कार्यालयासमोर प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. सरकारनं फक्त आमचे कपडे काढायचे बाकी ठेवले, त्यामुळे आमच्या अंगावर जे काही आहे ते तरी घ्या, असं म्हणत प्रहारचे संदीप क्षीरसागर यांनी नायब तहसीलदारांच्या समोर शर्ट काढून टाकत अनोखं आंदोलन केलं. निवेदनात बच्चू कडू यांच्या मागण्या तातडीनं मान्य करून त्यांचे अन्नत्याग आंदोलन थांबवावे अशी मागणी करण्यात आली आहे. या निवेदनावर प्रहार संघटनेचे तालुका अध्यक्ष संदीप क्षीरसागर, जिल्हा उपाध्यक्ष संजय शिंदे, युवा तालुका प्रमुख दत्ता भोसले, शेतकरी तालुकाध्यक्ष कुणाल गवळी, तालुका उपाध्यक्ष बद्रीनाथ शिंदे, विलास परजणे आदींच्या सह्या आहेत. यावेळी प्रहार संघटनेचे तालुकाध्यक्ष संदीप क्षीरसागरांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
काय मागण्या? आमच्या मागण्या आहेत, आमचे प्रहार जनशक्ती पक्ष संस्थापक अध्यक्ष माननीय बच्चू भाऊ कडू हे गेले 8 तारखेपासून अन्नत्याग आंदोलन करताय. अन्नत्याग आंदोलन यांच्यासाठी करताय का ह्या निवडणुकीपूर्वी या सरकारने शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू अनेक जाहीरनामे दिले होते. त्याप्रमाणे फक्त त्यांनी जाहीरनामे निवडणुकीपूर्वी दिले, पण ते पाळले नाही. त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी, दिव्यांगांच्या मानधनात वाढ होण्यासाठी, विद्यार्थ्यांचे प्रश्न असेल, अशा काहीतरी 17 मागण्यांसाठी आमचे बच्चू भाऊ अमरावती येथे उपोषणाला बसले, अन्नत्याग आंदोलनाला बसलेले आहेत, उपोषण बी करता येतात. त्या त्या गोष्टींच्या मागण्या जर सरकारने बोलल्या होत्या आणि त्या जर पूर्ण नाही केल्या, त्यांना आठवण देण्यासाठी बच्चू भाऊंनी अनेक आंदोलने केली त्यांच्यासाठी, त्यांना माहिती राहण्यासाठी रक्तदान केलं, टेंबा आंदोलन केलं. त्यानंतर एवढं करून देखील त्या निर्दयी सरकारला जाग आली नाही, म्हणून बच्चू भाऊ अन्नत्याग आंदोलनाला बसले. आज 5 दिवस झाले आमच्या बच्चू भाऊंच्या पोटात अन्नाचा कण नाही. एक दिवस घरच्या बाईंनी जर आपल्याला जेवण नाही दिलं तर आपली चिडचिड होती. तर बच्चू भाऊ 5 दिवसापासून उपाशी राहिले. कोणासाठी? सगळ्या शेतकऱ्यांसाठी राहिले, सगळ्या दिव्यांगांसाठी राहिले. तरी बी सगळ्या कोपरगाव तालुक्यातल्या सर्व शेतकरी संघटना असतील, मनोज जरांगे साहेबांनी देखील बच्चू भाऊंना पाठिंबा दिला. त्यांच्या सगळे ते जे लोक असतील त्यांनी देखील या उपोषणात भाग व्हावा आणि त्या निर्दयी सरकारपर्यंत बच्चू भाऊंच्या मागण्या जाव्या म्हणून आज कोपरगाव तालुक्यात आम्ही सर्व प्रहार सैनिक इथं आंदोलन करत आहोत, अर्धनग्न आंदोलन करत आहोत, उपोषण बी करत आहोत.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.